ऐ, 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 कुठं चालली?
दिसला घरात चाललेली.
कशाला?
करा कशा झाली मग आईला स्वयंपाक करू लागलेली.
आईला स्वयंपाक करू लागले.
हो, हे आलंच का लगे महाग खायला?
आणि चल बरं मला बघू दे. हो आलो की बघतो ना आता.
हो बघतो हे तिकडे महागाच येते कुठं पण.
चुकलं की पुन्हा तुला सांगतो. चल मागायचं ते. आया आई हो की म्हणते तुला स्वयंपाक शिकविणार आहे मी आता.
आता करायला का भाकरी?
मला वय
हा
गबस.
मला मला स्वयंपाक शिकवायले बाडे.
हा
होय बाडे.
किराक पोरगा आहे काय बोलायला उलट तुला भाकरी शिकवायला आपला नाही नाही.
तो काय का शिकवाय काय बघ शिकवाय म्हणते हे का.
अगं बाय जाळ फुका एक तर मला जाळ लागा नाही इथं.
Han could refer to the Han Dynasty in China.
ए उठा इथं फुकले वर बोलतोस फुकीत.
फुक जाळ भाजी करायची आहे. इथं शिक चिकन शिजू घातलंय.
बघ तुला शिकवायली म्हणली आता बघ तुला कशी शिकवते ती.
हा आता हा उरक उरक आता स्वयंपाक शिकवायचा तिला.
हा
हा
मला येते शेपा शिकवायला आपलं
तर शिकवायला बघ कशी म्हणते शिकवाय येतंय.
येतंय करायला येतंय.
हा आवल आवल बघ तुला उघडून धावते
बघू आता कशी बनवते तू शिकवते तुला. हा तू ग बस आता पाल
हा बघा सत्यानाश करायचा समजा
बघ. एव. हा
कोणाच्या नरड्यामध्ये घालायचं एवढं एवढं
हे होय सगळ्यालीच खायचं,
तुझ्या तुझ्या नाट्यात घालतो की
एकटं खायचं आड एकटंच एवढं मोठं हाय ती हे काय एका घास जाईल तोंडामध्ये.
सगळ्यांनी खायचं थोडं थोडं. उरक उरक लवकर.
नाही घाल.
तुला तर कवा यावं ग बाडे.
हा भाकरी केलेत का?
कुठं केलं का अजून कर
हा बघ बघ लवकर कर. तुला शिकवायली थांबा तू ग बस आहे काय बोल नका. शिकवायला तुला शिकव दे. तुला येत आहे म्हणा तिला ना.
जाळ तर यायला का फुकाय तिला
बघ की नवऱ्याच्या घरी गेल्यास कसं करेन काय माहिती.
फुकीत हो
काय माहिती आहे. ती तेलाची काटली घे वरली
घेते की दमजना.
घे.
बघू आज का तुला कशी शिकवती.
अगं तुला असंच घे म्हणलं होतं का ग मी?
मग कशी म्हणली तर
अगं काढून घ्यावी लागते का अशीच?
काय होत नसते असं काढायचं आणि धुवायचं इथं.
पण वरूनच घ्यायची ना काढून.
हा गपचे बस.
कवा तुला तर घेण्या येईल आणि काय नाही बाई.
शिजले का ते बघ.
ते तिथं पळे आहे बघ.
करा ती करा अजून मलाच बोला.
अगं बाई पळे बघ किती तर घे ना बघ बस शिजायला.
उलटच बोलत ती मला.
हा तू बरे उलट बोलायला. मी तुझी तू लेक माझी आहेस आणि मी तुझी माय की ग माय. उगाचच बोलते उलट पालट तुला मी.
शिजले काय म्हणती मला
बघ
नाही खाकी काय ना मग शिजलंय का टाका अर्ध संपून त्यातलं तसं करू करू.
तू आणून दमलास का?
सगळं टाकेल की खाऊन सगळं खायला बघत बघत म्हणून
हो दमलोय तेवढंच पाहिजे तिला.
शिजले
खा की मग.
अय, आहे मटण शिजलं का?
हा बघा लगेच आला भाई आपण लगेच दुकानात तरी त्याला कळत नाही लगेच येत या.
आला बघा तिला तर.
डॉक्टर मटण खायला सांगितलं.
ती बी आला लगेच.
काय मोठ्या खरं सांगितलं.
मटण खायला सांगितलं.
आता काय करणार बायडी?
का ग?
बायडी आईला स्वयंपाक शिकवणार आहे म्हणा भाजी शिकवणार आहे.
हा मी शिकवणार आहे मला शिकवायची स्वयंपाक म्हणा.
होय कालू काय
तिला मी शिकवायचं.
तो बघ ना शिजलं शिजलं म्हणून शिजलं का बघू म्हणून अर्ध संपून टाकलं तिनं.
खायली नुसतं.
तुला का वाटलं ते सांग की रा.
खायला लागली की नको बी म्हणलं तरी.
मी मला दिलं असतं ना लगेच खायचं असतं तर मी लगेच घेतलं असतं.
आणि जाळ फुकाय बसल्या जाळ तरी फुकते का?
तुमच्या दोघाला पण नाही उठा इथून सुद्धा.
सगळं वल सरपण आहे.
होय सांग नीट.
हिला नीट सांगा बघा.
म्हणायचं मला आणलंय मी खाया दुखायला लागलंय म्हणून.
हा तुझं तरी दुखत आहे.
हे काय बोलायला?
तुला मटण मला की लय दुखत या लाज तर.
हा
अगं माय, अगं माय हो आ.
दोघं बी सारखेच आहोत खायला.
ह्याला पण काय झालं गॅसला काय होत आहे रे?
हो गॅस दे की पैसे मग.
हाय का जाळ लागायला का ग?
लय बोलतोस की स्वयंपाक करा म्हणून
कुठला गॅस आणायचा आता? गॅस आणायचं का?
म्हणलेस की मग जाळ फुकते, फुक ना आता.
गॅस आणायचं
फुकायले की मग दिसला का?
फुक. जाळ लागाना ना करीना.
तेवढं पाहिजे तिला भांडणं खेळायला आणि हिंडाय द्यावं तेवढं. आणि तिला मेकअप तर करायच्याच द्यावं.
हा.
ये ना मग इथं फुक कसं होतंय ते ना नाकातून दूर गेल्यास कसं होतंय तसं.
ती बीत लावती ही बीत काय काय तोंडाला करून.
उरक उरक खूप जाळ.
हो रख लवकर जाळ लाव. हा शिजलं पाहिजे अजून.
भाजी कर,
नको इथं टपून घुस, तुला देणार पण नाही.
भाजी कर बरं.
नको देऊ, मला नाही करत. तू शिकवायलेली बघायलो मी फक्त.
हा.
तू शिकवली म्हणतीस नाही आता आईला.
फुटू दे की बाय तुला उकळी तरी फुटू दे हुरुक हुरुक आले.
आज म्हणलेस की झालंय शिजल्या.
कशाला टपान टाकलं पण त्याच्यावर डबल म्हणतो.
मग आता शिजलं म्हटल्यावर
फोक फोक ती दूर निघाला बघ तिकडे. फुक लवकर.
ग बस आहे बाबा, डोळ्यात चाललंय माझ्या दूर.
ओला हाय सरकून एक तर जाळ लागाना आणि मला
हो हो
थोडी उकळी फुटू दे.
शिकवाय आली तर शिका बी शिकवी बी ना. अगं ग ती पकड चांगली नाही.
शिकवायली का? हा बघू आता बघ कशी बनवते.
हा शिकवायली की. हा
विचार तिला आहे काय काय टाकायचं पुन्हा चला तुझं हे होईन, कळायचं नाही पुन्हा तुला.
हा हा बस झालं बस.
हे नाही का कुठल्याला ती?
हाय किती काय घे हे टाक आधी.
आ.
हे टाक ना आधी कांदा
बरं बाई मी करायले का तू करायलीच की.
टाक कांदा आधी.
ही तर ती पण गॅस म्हणते ह्यांना शेवट दाना ती पण नाही ऐकत.
हो गॅस
नग गॅस मला काय का अर्धा कांदा तर ह्यात ठेवून दिला.
कुठं गेली की कुथळ लागतंय कांदा.
सगळं टाकायचं तर.
मला लय आवडतंय कांदा.
हॅलो
तुला आवडत असन.
तू खाशील करायचं तिथं खायला आला.
हम्म.
हॅलो.
दंबर आहे माझी मी करते का बस डोकं खाऊ.
आज बाय क करपणाचा करपून जाईल.
भाजी करपडी का काय?
तू खायलाच ना आता मागायची नाही भाजी अजिबात.
ना मला बघू दे ती कसली करते ती बघू दे ना मला.
हम्म.
शिकवायली भाजी आता मला येत नाही म्हणून. लाल लाल होऊ दे, लाल दम.
लाल होती की जरा.
लाल होऊ दे की दम.
करतं काय
तो तर आहेच काळी, त्या कांद्याला तरी लाल. हा खा खा, संपून टाकायचं अर्ध खाऊन.
हा
खायचं तुला
राहू का मला?
हॅलो हॅलो. हा
बाय काय म्हणते राहू दे म्हणतंय.
हा येऊ टाक की आता. ते टाक टाक.
बस एवढं पण
हा टाक टाक सगळं टाक सगळं.
हम्म. नवा.
हा हा हॅलो.
हम्म.
अगं हाल काय खोबरं खोबरं घे की मध्ये.
जा मग की. गेले ना मग
तुला खायचं असं खायचं काढून खोबरं.
तळ्याला कुणी खाल्लं होतं?
तेवढा गरगर फिरवू नको सांडाल खाली.
तुला काय सांगता येत नाही.
इकडे मला कळतच नाही.
हा ह्यातलं पीठ घे.
दमनी जाळ फुकू दे.
हाय हाय जाळ हाय, फुकू नको आता. हे घे पीठ.
थोडं घे. हा बस.
अरे आंटी जेवायचं वा.
हा हॅलो हॅलो
चिकन खायला वा आम्ही चिकन खायला.
हॅलो लाल जरा धुऊ दे.
लाल जरा होते जरा.
अगं असं ठेवू नको पळी पोळल पाय हाताला.
थांब दम द्या
खूप जा. हे लाल झाले तू टाकायचं ना आता.
दम इकडं आण टाकशील करपून फिरपून.
हा हा बरं मला कळा ना ग करपायला.
तिला लय कळत आहे.
चटणी कुठं आहे?
हा
बनवा बनवा लवकर.
हा आवल आवल आवल.
मी तिथं आहे बाय गॅ हे काय ही म्हणतात ते राग आहे मी त्याला लगेच गरम करू मी हॅलो करू.
हॅलो हा आग हलव ग. तुला हलवायचं कळत नाही का ग?
मलाच बस का ती बिनकामीची पुन्हा बोलले असले राग येतो या आणि पुन्हा म्हणती माझी नात लई बोलती मला.
हा मग आता काय म्हणू मग आता तुला नाही तर. हा नातलंय आहे लाल होते.
कुठून आणलाय? कुठून?
बनवा बनवा बनवा.
हलव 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 धर.
कोण हलवायले मी का?
आता धर ना हलव की टाक. हा हा पोळल.
आणि इकडे पोळू दे. नाही दम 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 थांब दम थोडं.
हल आग ग ना ग करपल किती.
अगं थोडं हे टाकू दे पाणी.
हा टाक.
तसं असतं या आधी कत करती या असं असतं या.
हा हो माय मला नाही कळत ग माय. हा टाक टाक अजून टाक पाणी टाक कर पहिले.
टाकी पटपट जरा, औषध बी नाही का हातात?
टाक आता समजा चल कर पाणी टाक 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 लवकर.
हा हा हॅलो.
हा त्याला म्हणते भाजी अशी करायची
हा
हा
असती या अधिकच करते समज.
दिसायला एक त्याच्यावर तरी अशी असती भाजी म्हणून.
अगं अगं एवढं नको का हलवू. सा खाली सांडस थोडं हलवायलीस.
खाल्ल्यास कळण पुन्हा खायचं नाही चांगलं लागायचं.
ए गळतय.
हा टपून तर बसलाच की इथं.
हा हॅलो.
हलवायचं
वास तर काहीच नाही गेला भाजीचा.
नाकाला मरणाची सर्दी झालेली कसं येईल?
बघ आलाय का वास तरी थोडा तरी त्या भाजीचा. म्हणते मी लय करा आले बसले भाजी मला शिकविते तुला मला म्हणते.
मरणाची सर्दी झाली त्याला कसा वास येईल? मला येईल वा चांगला.
हे बघ.
तुला येतय.
हा तिला येतोय दुसरा नाव ठेवायला येतय तिला.
चांगली बनव म्हणजे तसली करीत.
हा धर हे टाक की पुढे.
ही पण टाकायची का?
हा टाक.
मग तरी कशी येईन नाही ते लागल्या.
बस का
हा बास्कर बास्कर किती सगळंच उलट.
मग तर मध्ये बरं की वास काय काय झालं या कळतंय का करून?
हा मग तुला कळत आहे का किती टाकाव ते कळत नाही वय.
कळतंय मला एवढी एडी नाही मी.
हा काय कळत आहे
कळतंय.
पाणी दे मला.
कळत
घे हाताने दिसला का मी काय करली?
मला संपलं जेवायचं.
हो.
पाच पाच बिला बायकोला नाहीच म्हणशील का?
उरक.
बायको नाही दिल्यास
हा हे ह्यातलं टाक थोडं.
दे पाणी मला.
हा ह्यातलं उगं नकळत टाकायचं.
काय?
ते मसाला आहे बघू मला दाव.
त्याच्यामध्ये हात बोट घाल बघ.
काय टाकायली?
ते मसाला आहे की भाजीचा पांढरा बघू माझ्या हातात दे आधी.
हा
हा बस झालं टाक आता.
अजून टाक थोडा वास येऊ दे.
हा बस झालं बस नगले
आता शिक वाचायला.
टाकतो का खडं करून भाजी?
नग नग.
आता शिक वाचायला.
हा बघ आता बघ.
धर पाणी
त्याला दिले का मला पहिला?
पी.
बघ सोन्या कसली झाली ती भाजी केली आहे तिनं ते आता.
बघायला की हे काय?
हा बघ.
हो.
चांगला आहे का पाणी?